एक वय माझं आणि आईचं भांडण झालं. आई मला फोटो लावून द्यायला तयार नव्हती, शाळेत गेलेली नव्हती. त्यानंतर मला पुण्यामध्ये नोकरीसाठी यावं लागलं, माझं घर सुटलं. फोटो लावण्याचा संघर्ष कायम राहिला. नंतर मी शीतल साठेंना भेटलो आणि आमचा आंतरजातीय सत्यशोधक विवाह झाला आणि मला खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचं घराणं मिळालं. हे खूप मोठं घराणं. रक्ताच्या नात्याची लोक आली नाहीत लग्नाला फार, फक्त माझी बहीण, वडील आणि भाऊ आला. आई लग्नाला सुद्धा आली नाही. पण मला रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जाऊन विश्वबंधुत्वाचा आणि विश्व कुटुंबाची कन्सेप्ट सांगणारे, विचार सांगणारे फुले शाहू आंबेडकरवादी लोक भेटले आणि माझ्या आयुष्याचं सार्थक झालं असं मी समजतो बांधवांनो. आणि म्हणून आज माझं आडनाव जरी माळी असलं, जरी मी ओबीसीच्या चळवळीत काम करत असलो, तरी सगळ्या ओबीसीना भंतेजी हनुमंत धोत्रे साहेबांनी ज्या पद्धतीनं बुद्ध धम्माच्या वाटेवर आणण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या आयुष्यभर थोडा थोडा का होईना मी तो प्रयत्न करणार आहे. हा पंचशिलाचा झेंडा या ओबीसीच्या खांद्यावर देण्यासाठी ही शाहिरी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून प्रामाणिकपणे हे गाणं तुमच्या समोर सादर करतो. माझ्या अभिमान बुद्धाला पेरलं,
वा शाहीर.
माझ्या अभिमान बुद्धाला पेरलं,
आणि मग काय केलं?
आम्ही देवार बाजूला सारलं, आम्ही देवार बाजूला सारलं, आम्ही देवार बाजूला सारलं. माझ्या अभिमान बुद्धाला पेरलं, माझ्या अभिमान बुद्धाला पेरलं, आम्ही देवार बाजूला सारलं, आम्ही देवार बाजूला सारलं, आम्ही देवार बाजूला सारलं. तेहतीस कोटी देवांचा जथा, एकाचा बी लागन पता.
देवाचा लागल
तेहतीस कोटी देव आहेत म्हणून सांगितलेलं. आम्ही देवाच्या विरोधात नाही, कारण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या सरनामध्ये उपासनेचं आणि श्रद्धेचं स्वातंत्र्य प्रत्येक भारतीयाला दिलेलं आहे. त्यामुळे ज्याला देव मानायचा आहे तो त्याचा खाजगी प्रश्न मानला जातो. फक्त देवाच्या नावावर भामटेगिरी केली तर मात्र संविधान तुम्हाला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहत नाही. लक्षात घ्या, ही बाबासाहेबांच्या संविधानाची ताकद आहे.
तेहतीस कोटी देव आहेत म्हणून सांगितलं बांधवांनो, अडीच हजार, चार हजार, पाच हजार वर्ष ऐकत आलो. पण जिवंत माणसांनी पाण्याला स्पर्श केला तर महारानं पाणी वाटवलं, मांगानं पाणी वाटवलं म्हणून काट्या कुराड्या घेऊन गाव कुसाच्या बाहेर आमच्या रक्ताचा सडा सांडला गेला. आम्हाला पाणी देण्या तेहतीस कोटी मधलं कुणी आलं नाही. पुण्यामध्ये गंजपेठेमध्ये ज्योतिराव फुले नावाचा एक माळी उभा राहिला आणि घरातला पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला. पाणी देवानं नाही दिलं, माझ्या ज्योतिराव फुल्यांनी दिलं. आम्ही रस्त्यानं चाललो तर आमच्या पाऊल खुणा उठायच्या म्हणून पाठीमाग फांजर बांधली, खराटा बांधला, गळ्यामध्ये मडकं थुंकायचं नाही. जनावरापेक्षाही वाईट वागणूक या देशामध्ये आमच्या अस्पृश्य बांधवांना दिली. माणूस पण अमान्य केलं गेलं होतं, मानव मानत नव्हते. कुत्री मांजरं सुद्धा दारात यायची, घरामध्ये कुत्री मांजरं पाक किचन पर्यंत गेली, पण आम्हाला अस्पृश्य म्हणून गळ्यात मडका आणि पाठीला फांजर बांधली. तेहतीस कोटी मध्ये कोणालाही पाना फुटला नाही माणूस पण देण्यासाठी. या देशामध्ये भीमराव रामजी आंबेडकर नावाच्या प्रज्ञा सूर्याला जन्म घ्यावा लागला आणि तुम्हाला आम्हाला माणूस पण प्राप्त झालं. बांधवांनो, तेहतीस कोटींनी मानवता नाही दिली, माणूस पण नाही दिलं, माझ्या बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून सांगतोय, तेहतीस कोटी देवांचा जाता एकाचा बी लागला पता, हे तो तांड भीमान हेरदव, हे तो तांड भीमान हेरदव, आम्ही देवार बाजूला
देवाचा जोता लागला पता. आम्ही देवारे बाजूला चाललो, आम्ही देवारे बाजूला चाललो, आम्ही देवारे बाजूला चाललो.
बाजूला चाललो, आम्ही देवार बाजूला चाललो. अवतारी बुवा, अवतारी माता, चमत्काराच्या सांगत्यात कथा.
अवतारी माता सांगतात कथा.
तेहतीस कोटी झालेत म्हणते आणि आता एवढे बुवा बाबा आलेले आहेत, ते चमत्कार करत्या.
हा हो.
टकल्यावरून हात फिरवला तर केस येत्या. काय काय चमत्काराच्या गोष्टी आहेत त्याच्यावर आता जायला नको, वेळ कमी आहे आपल्याकडे. पण तुम्हाला मी सांगतो, ही भोंदूगिरी आहे. माझ्या घरात गेलो, माझ्या मावशीच्या घरात गेलो, माझ्या चुलत्याच्या घरात गेलो तर त्या ठिकाणी ज्योतिराव फुल्यांचा, सावित्रीबाईचा फोटो नाही, त्या ठिकाणी ह्या बुवा बाबांचा फोटो आहे. मी सगळ्या लोकांना सांगतोय, तुम्हाला पण सांगतोय. आता मे महिना जवळ येतोय, एप्रिल मे महिना. लग्नाची पत्रिका जर कुणाची आली तर फुल पोशाख द्यायचा नाही, हंडा कळशी द्यायची नाही, कुकर द्यायचा नाही, मिक्सर द्यायचा नाही.
मग काय द्यायचं?
जर आहेर द्यायचा असेल शाहू आंबेडकर, रमाई, जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि तथागताची प्रतिमा भेट द्यायची. ओबीसीच्या घरातले सगळे हे सगळे नशेडे गांजाडे बुवा बाबा केले पाहिजे आणि फुले शाहू आंबेडकर सन्मानानं आले पाहिजे. एवढं छोटं काम करायचं. हे दहा वर्ष फक्त आणि फक्त आपण फोटोच आयरात द्यायचे आहे, दुसरं काय आयर द्यायचा नाही. एवढं केलं तरी लय मोठं काम होणार आहे. का सांगतो तुम्हाला, हे एकदम चंचू प्रवेश करतात आणि आमचे जे बौद्ध झालेत ना, बौद्धांच्या मध्ये सुद्धा घुसायला लागले. धम्म परिषदेचा एक कार्यक्रम आमचा झाला पाठीमाग सात आठ दहा वर्षापूर्वी निलंग्यामध्ये.
हा
तिथे एक तेवढा किस्सा सांगतो आणि मी थांबणार आहे. धम्म परिषदेचा कार्यक्रम, बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम, आणि बुद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमामध्ये अशा हजारो लोक जमलेले.
हा हा हा
कार्यक्रम सुरू झाला, ढोलकी वाजली, दिमडी वाजली, हलगी वाजली आणि एक तिकडं माता भगिनी होती, तिनं केस सोडले आणि तिनं जोरदार आळू पिळू दिला. बुद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमामध्ये ती माता भगिनी समोर आली आणि तिने चालू केलं झिंगाट सैराट, झिंगाट सैराट. तर सुरू झालं. आता कार्यक्रम बुद्ध पौर्णिमेचा, स्टेजवर आम्ही जय भीम म्हणतोय आणि तिनं चालू केलं काळूबाईच्या नावानं चांगलं.
हा होय.
आम्हाला कळलं, जलसा बंद पडला आणि तिथं तिथं चालू आहे, जोरात चालू झालं. आयोजकांना पण काय करता येणार, आम्हाला पण काय करता येणार. पण तो ढोलकी वाजवतो ना, त्याचं नाव अनिकेत आहे, ते दिसतंय असं पण लय चालू आहे. ते म्हटला, शीतलताई काही काळजी करू नका, आता मी इंगाज दाखवतो. आम्ही म्हटलं आता इकडे इकडे चाललंय झिंगाट सैराट, तू काय करणार? तो शेजारच्याला म्हटला, वाजव सांभाळ, लाव जोगवा, आता मी इंगाज दाखवतो. आणि ह्यानं पण असं केलं.
ह्यो तिच्या पुढे. आता जोपर्यंत त्या एकटी माता भगिनीच्या अंगामध्ये वारं होतं तोपर्यंत सगळे पाच दहा हजार लोक तिला बघत होते, भारी वाटत होते. आणि हे आल्यावर ह्यानं आईचा बाणच काढला होता. हे बाणच घेऊन आला आणि बाण लागला खेळवायला. तसं तिला आलं टेन्शन आणि ती हळूच म्हणते, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे. आता ह्यो काय सरळ आहे का? ह्यो गेला इंगा दावायला. ह्यो म्हणते तू कोण आहे, तू कोण आहे, तू कोण आहे. ती म्हणते तू सांग, तू सांग, तू सांग. हे म्हणते तू सांग, तू सांग, तू सांग. त्यांचं चाललंय. आणि मग एकदम जोरात ओरडला, अगं सांगते का नाही, कवल्ल्या झाडाला लागला लावू, अगं पहिला बाण तुझा आहे, कोण आहे तू? आवाज चढवल्यावर वारं जरा न्यूट्रल झालं. आणि न्यूट्रल झाल्यानंतर वारं काय म्हणते, बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम म्हणतेजी त्या माता भगिनीने सांगितलं, मी बुद्धाची बहीण आहे.
काय म्हणते? कार्यक्रम.
अडीच हजार वर्षापूर्वीचा बुद्ध, त्याला बहीण आहे की नाही बुद्धाला आम्हाला माहित नाही, पण तिने सांगून टाकलं मी बुद्धाची बहीण आहे. आणि मग त्याला म्हणते तू कोण आहे, तू कोण आहे, तू कोण आहे. आणि मग अनिकेतनं सांगितलं मी बुद्धाचा मेहुणा आहे. अडीच हजार वर्षापूर्वी माझी आरची चुकली होती, ती मला इथं गावली आरचे. कशी आरची तराट सुटली, गो टू हो डायरेक्ट घरी. हे बघा, हे सोंगाचं असते, त्याचं असं करावं लागतंय. जो रोगाचं असतंय त्याला मानस उपचार तज्ञाकडे नेऊन त्याचा ऍडमिट करायचं असतंय. आपल्याला विवेकाची चळवळ पुढे न्यायची आहे. आणि म्हणून आम्हाला आम्ही आमच्या प्रत्येक कार्यक्रमातून सांगतो की बाबासाहेबांची जी काही बावीस प्रतिज्ञा आहे त्याचं जर बौद्धांनी नीट पालन केलं तर ती चळवळ मांगांच्या पर्यंत जाईल. जयदादा कांबळे होते, एकनाथ आव्हाड होते, हनुमंत उपरे होते, असं ते मांगांच्या मार्फत चर्मकारांच्याकडं, चर्मकारांच्याकडं जरा माळी साडी तिरी तांबोळी वडार, असा सगळा प्रवास करून मराठ्यांच्या सहित या देशातल्या ब्राह्मणांना सुद्धा बौद्ध धर्माची आवश्यकता आहे बांधवांनो. आणि सगळ्यांना बौद्धमय केल्याशिवाय आपण थांबायचं नाही, ही प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी या ठिकाणी करूया. वेळेचं बंधन आहे, मला मला इथं थांबलं पाहिजे, वेळ कमी आहे, आपल्याला शीतलताईंना ऐकायचं आहे. जय भीम. इथं थांबतो. फक्त एक सांगतो या ठिकाणी, मी सांस्कृतिक चळवळीत काम करतोय म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्याला खूप मोठी धम्माची चळवळ आहे, पण आपल्या बाजूला पंढरपूर आहे आणि पंढरपूरमध्ये विठ्ठल आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एक निबंध लिहिलेला आहे आणि त्या निबंधात सांगितलंय की पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, तो माझा तथागत गौतम बुद्धच आहे. समजून घ्या. आता या वारकरी चळवळीमध्ये सुद्धा बुद्ध धम्माची चळवळ जाणार आहे. आज बसवण्णांचा मंगळवेढ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, परिसरामध्ये सोलापूरमध्ये लिंगायत धर्माची जी काही बुद्धाचं पंचशील आहे, सहावं शील बसवण्णांनी जोडलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं मी कोणाचाही मत्सर करणार नाही, द्वेष करणार नाही. हे लिंगायत, हे वारकरी आणि बुद्ध धम्म हा जर एकत्र आला तर त्याला महानुभाव जोडला जाईल, त्याला नाथपंथ जोडला जाईल, त्याला ह्या सगळ्या परंपरा जोडून या देशाला बौद्धमय करण्याचं बाबासाहेबांचं स्वप्न साकार होईल. आपण ते स्वप्न साकार करूया. त्यामुळं आपण सगळ्यांना सामावून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये राहूया, एवढंच या ठिकाणी.
शिवबाला जस घडविले तिने, शिवबाला जस घडविले तिने, अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शिवबाला जसे घडविले तिने, शिवबाला जसे घडविले तिने, अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिनांची अशी रमाई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. स्वराज्याचं बाळकडू जिजाऊन पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं,
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं.
जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
स्वराज्याचं बालकडू जिजाऊन पाजलं, म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं. माता जिजाऊ गुणी बाळाला, हो माता जिजाऊ गुणी बाळाला घडविणारी असावी. माता जिजाऊ गुणी बाळाला घडविणारी असावी.
भले भले
दुखावलेल्या कोट दिनांची आई रमाई असावी.
सगळ्यांच्या हातावर.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. भीम वादळाचा शीतल वार झाली रमाई,
वारा झाली रमाई, वारा झाली रमाई,
भीमाच्या त्या क्रांतीचा नारा झाली भीमाई.
वारा झाली रमाई, नारा झाली रमाई.
भीम वादळाचा शीतल वारा झाली रमाई, भीमाच्या त्या क्रांतीचा नारा झाली रमाई. भीमरायपदी मेघानंदा तू, हो भीमरायपदी मेघानंदा तू क्रांती घडवावी. भीमरायपदी मेघानंदा तू क्रांती घडवावी. दुखावलेल्या खोट दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या मध्ये, जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
हे थांबतो. या ठिकाणी जयश्री सर्वदे यांच्याकडून पाचशे रुपयाची एक भेट आलेली आहे, धन्यवाद. कवी शहाजी पंढरीनाथ कांबळे यांच्यातर्फे शंभर रुपयाचे दान आलेले आहे, धन्यवाद. धम्मपाल राम कांबळे यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आलेली आहे, धन्यवाद.
या ठिकाणी सुशील संकेत ओहार यांच्याकडून देखील नव्यान महाजनशाच्या कामासाठी भेट आलेली आहे. धन्यवाद.